पहा, आपण यापूर्वीच्या तासिकेमध्ये ह्या संख्या कार्डचा वापर करून दोन अंकी संख्या तयार केल्या होत्या. काय केलं होतं? दोन अंकी संख्या तयार केल्या होत्या. पण आज आपल्याला त्याच कार्डचा वापर करून तीन अंकी संख्या तयार करायच्या. तीन अंकी संख्येमध्ये एकक, दशक, शतक. पहा, हे तीन कार्ड आहेत. आपण खेळण्यासाठी काय करणार आहोत? हे तीन कार्ड तीन विद्यार्थ्यांना देणार आहोत. शतक संख्येसाठी आपण उड्या घेणार आहोत, जागेवर उड्या मारायच्या आहेत. दशक संख्येसाठी आपण टाळ्या वाजवणार आहोत आणि एकक संख्येसाठी आपण चुटकी वाजवणार आहोत. तर ज्यावेळेस दशकाची कृती केली त्या दशकाची कृती मोजायची आहे आणि बाकीच्या विद्यार्थ्यांनी ती कृती किती वेळा केलेली आहे ती काउंट करायची आहे, मोजायची आहे आणि त्याच्या घरात जाऊन उभं राहायचं आहे, म्हणजे शतकाच्या घरात. तसंच दशकाची कृती मोजायची आहे, दशकाच्या घरात जाऊन उभं राहायचं आहे, पण मात्र ती कृती मोजायची आहे तेवढा अंक घेऊन आपल्याला उभं राहायचं आहे. आणि एककासाठी आपण चुटकी वापरलेली आहे तर त्या चुटकीचा काउंट करायचा आहे, मोजायचा आहे आणि ती एककाच्या घरात जाऊन उभं राहायचं आहे. या पद्धतीने आपल्याला ही कृती करायची आहे आणि आपल्याला या छोट्याशा खेळातून तीन अंकी संख्या तयार करायची आहे. पहा, आपण या तीन अंकी संख्या तयार केल्यानंतर तीन अंकी संख्येचं वाचन सुद्धा आपल्याला करायचं आहे. म्हणजे या कृतीमधून आपल्याला संख्या तयार करणे आणि ती संख्या वाचन करणे या दोन्ही गोष्टी इथं पूर्ण होणार आहेत. चला तर मग आपण आता संख्या तयार करूया.
मी आहे शतक. मी आहे एकक. मी आहे दशक.
बघा, ज्या क्रिया केलेल्या आहेत त्यांनी आपापलं घर सुद्धा घेतलेलं आहे. चला बरं, संख्या वाचन करा बरं. छान. पुढील विद्यार्थ्यांनी पुढील संख्या तयार करायची आहे. तीनच विद्यार्थ्यांनी उभं राहायचं आहे. चला,
मी आहे शतक. मी आहे एकक.
मी आहे दशक.
संख्या तयार झाली की वाचन करायचे आहे लगेच. छान, पुढे.
मी आहे शतक. मी आहे एकक. मी आहे दशक. पाचशे सहासष्ट.
छान, चला पुढे. तीन तीनच्या गटाने यायचं आहे. चला कृती करा पूर्ण.
मी आहे शतक. मी आहे दशक. मी आहे एकक.
सं-
आठशे.
आठशे चौपन्न. चला पुढे.
मी आहे शतक. मी आहे दशक. मी आहे एकक.
बघा, निरीक्षण करा, त्या कृतीचं निरीक्षण करा.
सातशे चव्वेचाळीस.
छान. देवांश.
मी आहे शतक.
हम्म.
मी आहे दशक. एक. मी आहे एकक.
बघा, संख्या वाचा.
सातशे.
सातशे सहा. पहा, या कृतीमध्ये दशकाच्या विद्यार्थिनीने कुठलीही कृती केली नव्हती, फक्त तिने स्तब्ध उभा राहून सांगितलं होतं की मी आहे दशक. म्हणजे ती स्तब्ध उभा राहिली, तिने कुठलीही कृती केली नाही, म्हणजेच शून्य कृती झाली, म्हणून तिथं आपण शून्य हा अंक घेतलेला आहे. छान, पुढे चला. तीन विद्यार्थी चला कृती पूर्ण करायला. चला एक अजून.
साक्षी.
हम्म.
मी आहे दश शतक.
कोण आहे ती?
मी आहे दशक.
हम्म. बघा, कृतीचं निरीक्षण करा म्हणजे तुम्हाला अंक ओळखता येणार आहे. हा, संख्या वाचा चला. छान, पाचशे अठ्ठ्याऐंशी. बघा, तुम्ही या खेळामुळं तुम्हाला संख्या पटकन तयार करता यावी यासाठी तुम्ही काय केलं की एकदम सजग राहून तुम्ही त्या संख्येचं अंकाच्या कार्डाचं निरीक्षण करत होतात की जेणेकरून मी त्याची कृती मोजणार आणि तोच अंक उचलणार. गंमत वाटली की नाही सगळ्यांना? आणि गंमत करत आपण खेळलो आणि खेळासोबतच आपण तीन अंकी संख्या तयारही केल्या आणि वाचन सुद्धा केल्या. बालमित्रांनो, अशा कृती आपण आपल्या गल्लीतील जे काही आपला विद्यार्थ्यांचा गट आहे त्या गटामध्ये सुद्धा खेळू शकतो. इतर खेळ खेळण्यापेक्षा भाषिक अभ्यासाविषयीचे खेळ खेळल्यानंतर खेळाचा आनंद पण वाटणार आहे आणि आपल्या ज्ञानात सुद्धा भर पडणार आहे, संख्याज्ञान सुद्धा. यासाठी अशा प्रकारचे तुम्ही खेळ नक्की खेळत जा. धन्यवाद.